आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी ही बातमी आनंदाची. लवकरच शालेय पोषण आहारामध्ये बदल होणार आहे. विद्यार्थी पोषण आहारातील खिचडी खाऊन आता विद्यार्थी कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या आहारात वैविध्य आणण्यासाठी शिक्षण विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. यानुसार आता पोषण आहारामध्ये 15 वैविध्यपूर्ण पाककृतींचा समावेश करण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी अतिरिक्त आर्थिक तरतूद न केल्यामुळे प्रत्यक्षात आता या सूचना कागदावरच राहण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. तर विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारामध्ये आता बदल होणार आहे. खिचडी पोषण आहारामध्ये होती, मात्र आता या खिचडीमध्ये बदल होणार आहे आणि आणखी 15 वैविध्यपूर्ण असे पदार्थ या पोषण आहारामध्ये त्याचा समावेश होणार आहे. त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. अर्थात अजून या योजनेसाठी आर्थिक तरतूद व्हायची आहे, त्यामुळे ही सूचना कागदावर सुद्धा राहण्याची फक्त शक्यता आहे. त्यामुळे हे बदल नेमके कधी होत आहेत याकडे आता लक्ष असणार आहे. मात्र या क्षणाची महत्त्वाची बातमी ती म्हणजे किमान या पोषण आहारामध्ये बदल करण्याचा निर्णय तरी सरकारने घेतलाय. शालेय पोषण आहारामध्ये आता बदल होणार आहे. कडधान्य तृणधान्यांचा पोषण आहारामध्ये समावेश होणार आहे. 15 पाककृतींचा समावेश करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. मसाले भात, वरण भात, मूग शेवगा अशा प्रकारचा आहार असणार आहे. आता पोषण आहारामध्ये केवळ खिचडी मिळायची, मात्र आता खिचडीऐवजी इतर 15 पदार्थांचा समावेश करण्यात आला आहे. तर पाककृतींचा समावेश बघा कुठला असेल तर व्हेजिटेबल पुलाव असेल, मसाले भात असेल, मटार पुलाव असेल, मूग डाळ खिचडी असेल, चवळी खिचडी असेल. थोडक्यात कडधान्यांचा वापर वाढवण्यात आलाय. चना पुलाव असेल, सोयाबीनचा पुलाव असेल, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, गोड खिचडी, मूग शेवगा, वरण भात, तांदळाची खीर, नाचणीचं सत्व, मोड आलेले कडधान्य अशा पौष्टिक आहाराचा आता समावेश असणार आहे पोषण आहारामध्ये.
Zee 24 taas.